मसाला भाजायला लागले. हे बघा, मी घेतलाय मसाला भाजून. हे अख्खा मसाला भाजून घेतलाय मी. मी बनवणार आहे चिकनची भाजी आणि त्यासाठी बघा मी चिकन पण आणलंय आणि चिकन थोडंच आणलंय, पाव किलो माझ्या एकटीसाठी आणलंय, बाकी घरातले कोणीच खात नाहीत, म्हणून मी तुम्हाला त्याच्यासाठी भाजी बनवून दाखवते कशी बनवायची.
मसाला काय काय भाजून घेतला ते नाही सांगणार.
मग सांगते ना. हे बघा, इथं काळा मसाला, अख्खा मसाला, इथं खोबरं आहे, चण्याची डाळ आहे, थोड्या दोन तीन मिरच्या घेतल्यात, लसूण आहे, कोथिंबीर आहे. आणि आता हे मी मसाला मिक्सरमधून ग्राइंड करून घेते. पटकन तुम्हाला भाजी दाखवते झटपट.
आर युट्यूब फॅमिली सगळे कसे आहेत? आशा करतो सगळे मस्त असतात. तर अर्चना आज तिच्यासाठी बनवणार आहे, कशाची भाजी बनवणार आहे तू?
चिकन
तर अर्चना चिकनची भाजी बनवणार आहे आणि बघू आता अर्चना चिकनची भाजी कशी बनवती. तिनं मसाला वगैरे भाजून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवला आहे, अजून एकदा दाखवतोय, बघू शकता.
गावाकडचा मसाला हे सगळा भाजून घेतलाय मी.
गाव
बघा, अख्खा मसाला, चण्याची डाळ, अजून एकदा सांगते, अख्खा मसाला, चण्याची डाळ, खोबरं, दोन तीन मिरच्या, लसूण, थोडीशी कोथिंबीर, हे सगळं घेतलंय मी.
धने, दगडी फूल,
ते अख्खा मसाला म्हणजे सगळं समजून जाते ते अख्खा मसाला कशाला म्हणतात.
पण ते काय माहिती धने दगडी फूल असते ते.
आता मी हे सगळं भाजून घेतलंय, मी घेते आता मिक्सर मधून काढून आणि पटकन तुम्हाला भाजी दाखवते.
बरं चला आता बघू अर्चनाची भाजी, तुम्ही बनवून बघा नक्की.
हे मसाला आता मी भांड्यात घेते टाकून. हे बघा, बघू शकताय तुम्ही, मी मीठ पण टाकलेलं आहे, मीठ पण मी सोबतच घेते काढून. थांबा ना.
वाट वाट पट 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 बाबा, झाला मसाला वाटून,
हम्म.
बघू शकता खूप छान मसाला वाटून झालेला आहे.
आपला मसाला ग्राइंड करून झालेला आहे.
हम्म
तर चला आता मी बनवते भाजी.
पटकन भाजी बनवकडे लय भूक लागली आता. आम्हाला काय भाजी केली?
तुम्ही खा रसा रसा.
अरे बाबा,
तर हे बघा, मी आता घेते चिकन अगोदर स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेते. दोन तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायचं चिकन.
पाव किलो मध्ये पुरतंय का तुला ते?
मी एकटीच खाणार आहे हो.
अरे पण पुरतंय का तुला तेवढं?
आणि ब मग किती आहे,
अच्छा,
बस झालं मला एक शिला एवढं. चिकन धुवून झालेलं आहे. मी आता याला थोडस वाफेवून काढून घेते, शिजवणार नाही मी याला.
ते पाव किलो चिकन किती कमी दिसतंय ना.
मग का
शिवाय थोडीच कोणी खात आहे ते. बस झालं तुला एकटीला सकाळच्या पुर आता पुरतं. सकाळी कोण खातं? सकाळी मस्त काहीतरी बनवायचं दुसरं नाश्त्याला.
हम्म तुम्ही आता रसा खा मग.
बरं मला नको बाबा रसा बिसा, मी काही बी खाईन दुसरं.
डबल डबल नाही भाज्या बनवायच्या, हे रसा खायचा आणि गपचूप झोपायचं. आपलं चिकन शिजून झालेलं आहे, हे बघा. आता आपण टाकू मिक्सर मधला मसाला. त्याच्या आधी मी हे टाकणार आहे आधी मिरची पावडर. तर चला आपण घेऊ तेल टाकून, तो तापलेला आहे.
हा बघा, हा लाल मिरची पावडर आहे, ह्याच्याने भाजी छान होती. इकडं भात शिजतोय. आपलं तेल तापलेलं आहे, मी आता टाकते टोमॅटो. टोमॅटोला असं छान फ्राय करून घ्यायचं. आता मी त्याच्यामध्ये टाकते हे लाल तिखट, हे बघा. आता मी टाकते हा मसाला. बघा, आपण सगळा मसाला टाकलेला आहे मिक्सरमध्ये, भांड्यातला.
फ्राय करायला टाकला बोल ना मिक्सर मध्ये कुठं.
अरे ते भांड्यातलं म्हणते, जास्त उरलेला असतंय ना, तो पण चमच्याने घेऊन टाकायचं सगळं. आता आपण या मसाल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं. तर मी चिकन टाकलेलं आहे मसाल्यामध्ये, हे बघा, हे बघा चिकन.
आणि ते काय आता फ्राय करून घ्यायला लागले चिकन.
आता मी याला अजून एकदा थोडं फ्राय करून घेते आणि मग थोडंसं अजून पाणी टाकते आणि प्लेट झाकून ठेवते. भेटू आपण आता भाजी झाल्यावर. भाजी झालेली आहे, आपण बघू आता. हे बघा, ही चिकनची भाजी बघा कशी झणझणीत आहे, मस्त. आणि त्या इथं बाजरीच्या भाकरी, हे बघा बाजरीच्या भाकरी आणि चिकनची भाजी कोणाकोणाला आवडते मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये.
बा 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 बाजरीच्या भाकरी बी आहेत का?
आणि अजून एक दाखवते तुम्हाला, थांबा. तुम्ही म्हणता मी मग तेच दाखवायला लागले, तर तुम्हाला वाटेल मी चिकन खाते म्हणून माझ्या एकटीसाठी बनवलंय, तसं काय नाहीये, त्यांच्यासाठी अंड्याची पण भाजी बनवली.
आणि माझ्यासाठी काय केलंय? हा मी चिकन वगैरे नाही खात, मी अंड्याची अंडे म्हणजे मला पहिल्यापासून सवय लागली होती म्हणून मी अंड्याचीच भाजी खातोय. बघा ही माझ्यासाठी अंड्याची इकडे भाजी आहे मस्त.
हे बघा,
माझी भाजी एकदम भारी झाली बाबा, तरी बिरी एकदम आली जबरदस्त.
ही इथं अंड्याची भाजी, इथं चिकनची भाजी, आणि पोरांना वेगळंच केलंय, म्हणजे आज सगळ्यांना वेगवेगळं आहे.
अरे बा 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 बा
हे बघा, पोरांसाठी हे भात केला मी.
बालवाडीमध्ये कशी खिचडी देते मुगाची डाळ टाकून, तसा भात केलाय.
आज तीन तीन आयटम.
हा, तर आज घरामध्ये सगळ्यांसाठी अलग अलग पदार्थ जेवण बनवलं आहे. तर बाजरीच्या भाकरी पण झाल्यात आणि चिकनची पण भाजी झाली, अंड्याची पण भाजी झाली, मुलांचं पण झाले. आता आम्ही घेतो जेवण करून. कमेंटमध्ये नक्कीच सांगा की अंड्याची भाजी, चिकनची भाजी कशी बनवली आणि बाजरीच्या भाकरी, चिकनची भाजी कोणाकोणाला आवडते कमेंटमध्ये नक्की सांगा.
नक्कीच कमेंट करा.
तर घेतो आता आम्ही जेवण करून.